हॅलो एव्हरीवन, आज आपण बघूया स्कूल म्हणजे शाळा, टीचर्स शिक्षक शिक्षिका आणि स्टुडंट्स म्हणजे मुलं ह्या संदर्भातली सगळी वाक्य. टीचर्स साधारणपणे शाळेत मुलांशी कसं बोलतात किंवा जर तुमच्यापैकी कोणी टीचर असेल तर तुम्ही इंग्लिशमध्ये मुलांशी कसं बोलू शकाल, अशी मी एक बत्तीस वाक्य आज घेतली आहेत. ती फक्त इंग्लिशमध्ये मी बोर्डवर लिहिली आहेत. ऑफकोर्स तुम्हाला बोलता बोलता एक्सप्लेन करते कधी बोलायची, कशी बोलायची आणि मराठी अर्थ सांगतेच आहे. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटपर्यंत सगळी वाक्य खरोखरच शाळेत टीचर्स मुलांशी बोलू शकतील अशीच आहेत आणि त्यामुळे निश्चित व्हिडिओ पूर्ण पहा. करूया सुरुवात. शाळेत टीचर्स मुलांशी बोलतायत असं इमॅजिन करून वाक्य लिहिलेली आहेत. Stand in a queue. Stand in a queue. Queue म्हणजे हा queue, Q U E U E, क्यूचा अर्थ लाईन किंवा रांग. स्टँड म्हणजे उभं राहणं. रांगेत उभे राहा. Stand in a queue. Don't shout. मुलं समजा आरडाओरडा फार करत असली तर टीचर्स त्यांना काय सांगतात? Don't shout, ओरडू नका. Don't shout, ओरडू नका. Keep quiet. Keep quiet याचा उच्चार करायचा क्वाएट. कीप क्वाएट, शांत बसा. टीचर्स मुलांना नेहमीच सांगत असतात, शांत बसा, Keep quiet. Sit properly. Sit properly. Sit म्हणजे बसणे, प्रॉपरली व्यवस्थित, व्यवस्थित बसा असंही टीचर्स मुलांना सांगतात. Sit properly. Don't move. हलू नका. उगीचच फार चुळबुळ चुळबुळ मुलं करत असली की टीचर्स काय सांगतात? हलू नका, स्वस्थ बसा. ते हलू नका. Don't move. Don't move, हलू नका. Hands up. आता समजा पी टीचा पिरियड असेल, व्यायामाचा पिरियड असेल तर हात वर करा, हँड्स अप. आणि तसंच हात खाली करा, हँड्स डाऊन. हँड्स डाऊन, हात खाली करा. ओके. Walk straight. लाईनीत मुलं चालली आहेत रांगेत तर काय म्हणतील टीचर्स? सरळ चाला. Walk straight. Walk म्हणजे चालणं, स्ट्रेट म्हणजे सरळ, सरळ चाला. Walk straight. Sit here. आता एखादं मूल कुठे बसायचं म्हणून जागा शोधताय समजा क्लासमध्ये, तर टीचर सांगतील Sit here, इथे बस. Sit here, इथे बस. Write neatly. हे तर टीचर्सना सांगावंच लागतं. मुलांचं अक्षर फार कधी कधी खराब असतं, मग टीचर्स काय सांगतात त्या मुलांना? Write neatly, व्यवस्थित लिही. Write neatly, व्यवस्थित लिही. Read slowly. काही काही मुलं वाचताना फार गोंधळ घालतात, खूप फास्ट तरी वाचतात, मिस्टेक्स करतात भरपूर. मग त्यावेळेला टीचर्स मुलांना युजली सांगतात Read slowly, सावकाश वाच. Read slowly, सावकाश वाच.
Show me your hands and nails. आता शाळेत गेल्यावर बरेचदा हात आणि नखं तपासली जातात. मग जेव्हा नखं का तपासतात की नखं कापायची असतात ना शाळेच्या नियमानुसार, म्हणून हात स्वच्छ आहेत ना म्हणून हात बघितले जातात. त्यावेळेला टीचर्स मुलांना काय सांगू शकतात? शो म्हणजे दाखव, मी म्हणजे मला, युअर म्हणजे तुझे किंवा तुमचे, हँड्स हात, अँड नेल्स, नेल्स म्हणजे नखं. मला तुझी नखं दाखव, मला तुझे हात दाखव. Show me your hands and nails. ही झाली बारा वाक्य या साईडची. आता हा भाग बघूया आपण. Give me your notebook. Give me your notebook. तुझी नोटबुक मला दे. नोटबुक म्हणजे वही, बुक म्हणजे पुस्तक, नोटबुक म्हणजे वही. Give me your notebook, तुझी नोटबुक, तुझी वही मला दे, असं टीचर मुलांना सांगतायत. Open your books. Teacher आता समजा धडा शिकवणार असतील शिक्षक, तर सांगतील पुस्तक उघडा. Open your books, पुस्तकं उघडा. Open page number ten. Open page number, नंबरचं पूर्ण स्पेलिंग मी इथे नाही लिहिलं आहे, N U M B E R नंबरचं स्पेलिंग. शॉर्ट फॉर्म आपण लिहितो एन ओ आणि डॉट, एन ओ आणि डॉट करतो तो number. Ten, open page number ten. Page म्हणजे पुस्तकाचं पान किंवा वहीचं पान, पुस्तकाचंच पान असतं पण. पान नंबर दहा उघडा असं टीचर शिकवतायत आणि सांगतायत. पान नंबर दहा उघडा, तो पॅरेग्राफ ते शिकवणार असतील. Complete your homework. Complete your homework ही तर नेहमीची अगदी सर्रास बोलायची वाक्य आहेत की तुमचा होमवर्क. हां, मी इथे परत होमवर्कचं स्पेलिंग पूर्ण नाही लिहिलं आहे. H O M E home, W O R K work. Complete your homework, तुझा गृहपाठ पूर्ण कर किंवा तुमचा गृहपाठ पूर्ण करा. Tomorrow come on time. कोणी समजा आज उशिरा पोचलं तर त्या मुलांना टीचर्स काय सांगतील? टुमॉरो म्हणजे उद्या, कम ऑन टाईम वेळेवर या, उद्या वेळेवर या. लेट येणारी मुलं वेगळीकडे उभी करतात ना, मग त्यांना आत सोडताना सांगतात की वेळेवर यायचं आहे उद्या, उशीर नाही करायचा आहे. पुढचं लिसन केअरफुली. लिसन म्हणजे ऐक, लिसन केअरफुली लक्षपूर्वक, लक्षपूर्वक ऐक, लक्षपूर्वक ऐका. Listen carefully. All of you stand up for national anthem. All of you stand up for national anthem. All of you तुम्ही सगळेजण, स्टँड अप उभे राहा, for national anthem, national anthem राष्ट्रगीत, राष्ट्रगीतासाठी सगळ्यांनी उभे राहा. राष्ट्रगीत जनगण मन, ते जे आपलं राष्ट्रगीत आहे जनगण मन, त्यासाठी उभे राहा. नॅशनल अँथम राष्ट्रगीत.
Every one of you go in the assembly hall. Every one of you म्हणजे तुमच्यापैकी प्रत्येकाने, गो म्हणजे जाणे, in the assembly hall. Assembly hall म्हणजे एक हॉल असतो जिथे सगळी मुलं जमतात सगळ्या क्लासेसची, तो असेंब्ली हॉल. सगळ्यांनी असेंब्ली हॉलमध्ये जा. ओके. पुढचं, Eat your tiffins in the recess. Eat म्हणजे खा, टिफिन्स डबा, इन the recess सुट्टी, मधल्या सुट्टीत डबा खा. Eat your tiffins in the recess. Recess म्हणजे मधली सुट्टी. This is library period. एखादा तास समजा लायब्ररीचा असेल तर टीचर काय सांगतील, आत्ताचा हा लायब्ररी पिरियड आहे, आत्ताचा हा लायब्ररीचा ता तास आहे, म्हणून this is library period, आत्ताचा तास लायब्ररीचा आहे. आता नेक्स्ट इकडची. Okay. Why have you not completed your homework? Why have you not completed your homework? समजा काही मुलांनी होमवर्क पूर्ण केलेला नसेल, गृहपाठ, तर टीचर रागावतात, ओरडतात, का पूर्ण नाही केला होमवर्क तुमचा? तसं why have you not completed your homework असा एकत्र म्हणायचा सराव करायला हवा. परत परत वाक्य म्हणायला हवं तेव्हा तोंडात बसेल. Why have you not completed your homework? दुसरं, why don't you listen? Why don't you listen? ऐकत का नाही माझं? असं जे टीचर्स ओरडतात ना मुलांना, ऐकत का नाही तुम्ही? Why don't you listen? ते why don't you listen? I will check your journals tomorrow. I will check your journals tomorrow. I will check, मी तपासेन, your journals तुझी किंवा तुमची, जर्नल्स म्हणजे सायन्ससाठी, विज्ञानासाठी जी प्रयोगवही असते त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात जर्नल्स. प्रयोगवही म्हणजे journal. I will check your journals tomorrow. मी उद्या तुमची प्रयोगवही तपासेन किंवा तपास, सगळे म्हणजे टीचर्स सांगतायत मुलांसाठी. Can't you write neatly? काही मुलं अतिशय खराब लिहितात, मग त्यासाठी टीचर रागावतात आणि बोलतात रागवून, व्यवस्थित लिहिता येत नाही का रे तुला, किंवा व्यवस्थित लिहिता येत नाही का गं तुला, ते जे म्हणतो ना, कांट you right neatly इंग्लिशमध्ये, can't you write neatly. Now the next period is of English. Now आता, the next period पुढचा तास, is of English इंग्लिशचा आहे. Now the next period is of English. पुढचा तास इंग्लिशचा आहे. Take out your history books. History teacher आल्या तर काय सांगतील मुलांना, हिस्ट्रीची पुस्तकं बाहेर काढा. Take out your history books. History म्हणजे इतिहास, इतिहासाची पुस्तकं बाहेर काढा. Take out your history books.
Don't fight. Don't fight. बरेचदा मुलं मारामारी करत असतात, भांडत असतात, त्यावेळेला टीचर्सना सांगावंच लागतं don't fight, मारामारी करायची नाही, भांडायचं नाही. You should talk to teachers with respect. आता टीचर्सशी जर कोणी व्यवस्थित बोलत नसेल तर मग टीचर्स दुसऱ्या टीचर सांगतील त्यांना you should talk, त्यांना म्हणजे मुलांना, विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना. You should talk to teachers with respect. Respect म्हणजे आदर. शिक्षकांशी शिक्षिकांशी रिस्पेक्ट म्हणजे आदर देऊन बोलायचं असतं, आदराने बोलायचं असतं, असं एक सांगतात टीचर्स मुलांना ते वाक्य. You should talk to teachers with respect. Who is that talking over there? समजा असं इमॅजिन करा की क्लास आहे, टीचर उभ्या आहेत तिथे आणि पुढे मुलं बसली आहेत सगळी विद्यार्थी विद्यार्थिनी, आणि लांब कुठेतरी कोपऱ्यात कोणतरी बडबडतंय, नॉनस्टॉप बडबड चालू आहे. तर तिथली शिक्षक किंवा शिक्षिका काय म्हणतील, कोण बोलतंय तिथे, असं जे बोलतात ना ते इंग्लिशमध्ये who is that talking over there, who is that talking over there, तिथे कोण बोलतंय. Go and meet Sangeeta ma'am in the staff room. Go and meet Sangeeta ma'am in the staff room. Go म्हणजे जा, मीट म्हणजे भेट, संगीता मॅडम एखाद्या टीचरचं नाव, in the staff room, staff room म्हणजे जिथे टीचर्स बसतात ती रूम, स्टाफ रूम. आता इथे Sangeeta madam, M A D A M हे पूर्ण स्पेलिंग आहे, पण जेव्हा आपण बोलतो इंग्लिश मीडियम स्कूल्समध्ये जेव्हा टीचर्स बोलतात मॅडम असं नाही म्हणायचं आहे, कसं म्हणायचं मॅम. आणि त्यामुळे लिहिताना सुद्धा शॉर्ट फॉर्म म्हणून एम ए याला म्हणतात ॲपॉस्ट्रॉफी, हे जे छोटंसं चिन्ह आहे ते ॲपॉस्ट्रॉफी, पुढे ए एम मॅम, डचा उच्चार नाही करायचा मधल्या, म्हणायचं मॅम. म्हणून go and meet Sangeeta ma'am in the staff room. Staff रूममध्ये जा आणि संगीता मॅडमना भेट. ओके, ही झाली सगळी बत्तीस वाक्य जी शाळेत मुलं आणि टीचर्समध्ये कंटिन्युअसली चालू असतात, जे संवाद ॲक्च्युअली संवाद नाही आहेत, जे टीचर्स बोलतात तेवढंच मी आज घेतलं आहे. आता फक्त इंग्लिश वाक्य एकदा वाचते आणि मी आज थांबते. Stand in a queue, don't shout, keep quiet, sit properly, don't move, hands up, hands down, walk straight, sit here, write neatly, read slowly, show me your hands and nails, give me your notebook, open your books, open page number ten, complete your homework, tomorrow come on time, listen carefully, all of you stand up for national anthem, every one of you go in the assembly hall, eat your tiffins in the recess. This is library period.
Why have you not completed your homework? Why have you not completed your homework? Why don't you listen? Why don't you listen? I will check your journals tomorrow. I will check your journals tomorrow. Can't you write neatly? Can't you write neatly? Now the next period is of English. Now the next period is of English. Take out your history books. Take out your history books. Don't fight. You should talk to teachers with respect. You should talk to teachers with respect. Who is that talking over there? Who is that talking over there? Go and meet Sangeeta ma'am in the staff room. Go and meet Sangeeta ma'am in the staff room. अशी झाली आज बत्तीस वाक्य स्कूल्समध्ये टीचर्स मुलांशी साधारण युजली नेहमी बोलतात अशी. नक्की पहा व्हिडिओ. असेच माझे व्हिडिओज पाहत राहा आणि आवडले तर निश्चितच लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा. Thank you very much for watching this video today. Bye.